आज पुण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक हा सगळा सोहळा किंवा क्षण आहे. पुणे शहरातील गेले अनेक वर्ष सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करणारे पाच लोकप्रतिनिधी जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं काम करत होते, ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा इथं प्रवेश झाला. मी सर्वप्रथम त्यांचं मनापासून पाचही जणांचं स्वागत करतो. आमचा विशाल भाऊ असेल, बाळा भाऊ असेल, पल्लवीताई आहे, प्राचीताई आहे, संगीताताई पाच मिनिटात या ठिकाणी पोहोचताय. खरं तर आता ज्यावेळेला विशाल आणि बाळा भाऊ बोलत होते, त्यांनी पक्षामध्ये येण्याचं नेमकं कारण काय हे आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलं. मुळातच शिवसेनेच्या माध्यमातून काम करणारे हे सगळे शिवसैनिक अगदी शाखा गट प्रमुखापासून शाखा प्रमुखापासून इथपर्यंतचा त्यांचा हा सगळा जवळजवळ वीस पंचवीस वर्षाचा राजकीय प्रवास आम्ही जवळचे मित्र असल्याने मी अगदी जवळनं पाहिला आणि गेले दोन तीन वर्ष त्यांच्या मनामध्ये ही निश्चितपणे खतखत होती की ज्या वेळेला चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये या राज्यामध्ये आपलं युतीचं सरकार होतं, माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पाच वर्ष या राज्यातल्या सरकारनं खूप चांगलं काम केलं आणि म्हणून दोन हजार एकोणीसला पुन्हा एकदा या राज्यातल्या जनतेने युतीला महा, महा आपल्या युतीला जनतेने कौल दिला आणि स्पष्ट बहुमत दिलं. परंतु हिंदुत्वाची साथ सोडत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सोबत जाऊन बसण्यासाठी तत्कालीन शिवसेनेच्या नेत्यांनी हिंदुत्व सोडलं, हिंदुत्वाचे विचार सोडले आणि सरकार मुख्यमंत्री व्हायचं म्हणून या राज्यातल्या जनतेने दिलेला जनादेश हा डावलला, त्याचा अपमान केला. परंतु मित्रांनो, त्यानंतर हा सर्वसामान्य शिवसैनिक जो होता, जो हिंदुत्वाशी जोडलेला होता, ज्याला हिंदुत्व हेच शिवसेना, शिवसेना म्हणजेच हिंदुत्व, बाळासाहेबांची शिवसेना ही हिंदुत्वाशिवाय असूच शकत नाही, ही मनात भावना असलेले या राज्यातले हजारो शिवसैनिक अस्वस्थ होते. त्याचा पहिला परिणाम आपण पाहिला माननीय शिंदे साहेबांच्या रूपानं आणि त्यानंतर सातत्यानं मनामध्ये हिंदुत्व जपत समाजकारण आणि राजकारण करणारी या राज्यातली अनेक तरुण मंडळी, अनेक नेते हे पक्षातनं बाहेर पडले, भारतीय जनता पार्टीत मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले आणि आज हाच विचार मनामध्ये ठेवून आमचा विशाल धनवडे असतील, बाळा ओसवाल असतील, आमच्या सगळ्या ताई असतील, प्राचीताई आहे, पल्लवीताई आहे, संगीताताई आहे, हा विचार कुठेतरी आज त्यांच्याही मनामध्ये इतके वर्ष त्यांना सतावत होता.
आणि त्याचा परिणाम म्हणून आज त्यांनी माननीय मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत, राज्यामध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विचार विश्वास ठेवत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा निर्णय घेतला. मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. मी त्यांना एवढंच सांगतो, आमचे नेते इथं बसलेत, मी आमच्या प्रदेशाध्यक्ष आणि आमच्या सगळ्या नेत्यांच्या वतीने त्यांना एवढाच विश्वास देईन की तुम्ही योग्य ठिकाणी आलात. जिथे एका विचारानं आपण एकत्र काम करत होतो, थोडं दुरावलं जरी गेलो होतो, पण आता पुन्हा एकदा आपण एकत्र जिथं आलो तो मूळ विचार आपला तोच आहे. आणि म्हणून तुमच्या मनाला कधीही भविष्यामध्ये तुमच्या मनात असा विचार येणार नाही. नगरसेविका संगीताताई ठोसर यांचंही या ठिकाणी आगमन झाले. ताई, आपलंही स्वागत आहे. मी माननीय प्रदेशाध्यक्षांना बावनकुळे साहेबांना विनंती करतो की ताईंचा सुद्धा आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून घ्यावा. अमोल रासकर, आपल्याला विनंती आहे. युवा सेना विभाग प्रमुख शिवम दुकाने, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पक्षाचा.